हलाल विरोधात झटका मांस असा वाद सुरू झाला आहे. मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री Nitesh Rane यांनी केलेल्या या घोष एका घोषणेमुळे हा वाद सुरू झाला आहे. ठिकठिकाणी मल्हार प्रमाणपत्रासह मांस विक्री करणारी दुकानं उघडली जातील आणि हिंदूंनी त्याच दुकानांमधून मांस घेत खरेदी करावं, असं आवाहन Nitesh Rane यांनी केले आहे. राणे म्हणाले, आम्ही मटणाच्या दुकानावर दुकानांना झ मल्हार झटका प्रमाणपत्र देणार आहोत. असे केवळ झटका मांसाची विक्री होईल. त्यासाठी आम्ही मल्हार सर्टिफिकेशन सर्टिफिकेशन नावाची व्यवस्था तयार केली आहे. या मल्हार सर्टिफिकेशन संकेतस्थळावर दुकानांची नोंदणी करता येईल. याद्वारे हिंदूंसाठी हिंदूंची मटणाची दुकानं उपस्थित करून दिली जातील जाणार आहेत. या दुकानांमध्ये शंभर टक्के हिंदूंचं प्राबल्य दिसेल. मांस विक्री करणारी प्रत्येक व्यक्ती हिंदू असेल. दरम्यान Nitesh Rane यांनी हिंदू समुदायाला आवाहन केले आहे की त्यांनी मल्हार प्रमाणपत्र असलेल्या दुकानातूनच मट मटण खरेदी करावं. Nitesh Rane यांच्या घोषणेनंतर यावर वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. माजी खासदार इम्तियाज जलील व आमदार जितेंद्र आव्हाड यांनी यावर राणे यांना चिमटा काढला आहे. एआयएमआयएमचे नेते व माजी आमदार इम्तियाज जलील म्हणाले, मला Nitesh Rane यांनी विचारलं आहे की तुम्हाला मटण, कबाब, बिर्याणी हे सगळं खायचं आहे, पण तरी देखील मटणाच्या या भानगडीत कशाला पडताय पडताय? कशाला मटणाच्या मागे लागले आहेत? आम्हाला मटण खाऊ द्या आणि तुम्ही देखील खा. आम्हाला काही प्रमाणपत्र द्यायचं असेल तर द्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, तुम्ही जय महाराष्ट्र, जय हिंद, जय मल्हार या नावाची मटणाची दुकानं मोठ्या प्रमाणात पाहिली आहेत का? जय मल्हार नावाची दोन तीन दुकानं अलीकडेच पाहिली आहेत. परंतु आपण मटण कोणाकडून घ्यायचं हे जर मंत्री सांगणार असतील तर ते मंत्री धन्य धन्य आहेत, असे ते म्हणाले. या व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर त्यांनी व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.